तुमचं नाव काय?
पांडुरंग बाबुराव फंड.
गाव कुठलं?
सावरगाव.
सावरगाव.
तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
धाराशिव.
बरं. काय त्रास होतो तुम्हाला?
ह्यामध्ये मणक्याची 3 नंबरची गादी सरकेली म्हणून सांगितलं होतं. हे हात माझा असा दुखत होता, पाठीमागं बी सगळं दुखत होतं.
बरं बरं
त्याच्यामुळं बरंच दुखत होतं सगळं.
कुठं कुठं ट्रीटमेंट घेतली मग?
सोलापूरला आपल्या राऊची ते घेतली.
नाही, कुणाकडे किती ठिकाणी घेतली फक्त?
दोन ठिकाणी घेतली. हा. त्याने म्हणले ऍडमिट व्हावं लागेल, ऑपरेशन करावं लागेल. मग मी म्हणलो नको.
ऑपरेशन लागेल.
हा, ऑपरेशन करावं लागतं म्हणले, ऍडमिट व्हा, परत ऑपरेशन करावं लागेल. मी नको म्हणलं, मग तसंच थांबलो.
बरं बरं
मग तुमचं आपलं व्हॉट्सअपवर मी आपलं बघत बसल्यावर तुमचं दिसलं मला फेसबुकवर, म्हणून मी.
किती दिवस घेतली ती ट्रीटमेंट?
तिथं 5 दिवस घेतली मी, सकाळ संध्याकाळ दोन टाइम घेतली.
दोन टाइम.
हा.
5 दिवस घेतली.
हम्म.
किती टक्के फरक पडला?
मला 70% फरक होता त्यावेळेस. परत मी तुम्ही सांगितल्यावर 10 दिवसानंतर आज आलो दाखवा.
आता किती वाटतंय?
आता मला 100% फरक आहे. व नॉर्मल हे सगळे तुम्हाला दाखवासाठी थोडं नॉर्मल साठी आलो तुम्ही.
आता काय
काय नाही, मला काय नाही, व्यवस्थित सगळं टेन्शन नाही.
समाधान आहे?
समाधान आहे. मला वाटत नव्हतं की एवढं रिझल्ट येईल असं वाटत नव्हतं मला. मी आपला विश्वास ठेवून आलोय की बघितल्यामुळे आलो.
पण
100% मी समाधान आहे. उगा नॉर्मल उगा तुम्हाला दाखवासाठी तेवढं आलतो एवढं.
बरं.
हा, काय नाही, ओके सर.
ओके.
हो हो, thank you.